पक्षाचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची धुळे महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात बैठक रणजितराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी भवन येथे संपन्न झाली आहे. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 या विषयावर सदर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीमध्ये धुळे महानगरपालिकेची निवडणूक, प्रभाग रचना, मतदार याद्या, आरक्षण या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच मुंबई येथील पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार सुप्रिया सुळे, प्रभारी आमदार रोहित पवार, माजी आमदार सुनील भोसारा, निरीक्षक उमेश पाटील यांच्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार व आदेशानुसार यांनी दिलेल्या सूचना या बैठकीमध्ये सांगण्यात आल्या. वरिष्ठांच्या सूचनेनुसार निष्ठावंत तरुण, युवा, महिलांना या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने उमेदवारी देण्यात येईल. तसेच ही निवडणूक महाविकास आघाडीच्या बॅनरखाली लढून विजय प्राप्त करण्याचा असे कार्यकर्त्यांनी ठाम निर्धार केला. या बैठकीमध्ये प्रभागनिहाय इच्छुक उमेदवार, प्रभागाची परिस्थिती यांची चर्चा करण्यात आली. इच्छुक उमेदवार यांनी आपल्या प्रभागांमध्ये फिरून लोकांशी संवाद वाढवावा असे ठरले. तसेच येणाऱ्या आठवड्यामध्ये इच्छुक उमेदवारांची कार्यशाळा घेण्यात येईल. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रणजितराजे भोसले, शशी बदाने, नंदू यलमामे, गोरख शर्मा, अशोक धुळकर, जगन ताकटे, राजू डोमाळे, भिका नेरकर, DT Patil, Sanjay Mali, Deepak Deore, Amit Shaikh, Kunal Wagh, Rameshwar Sable, Mayur Shinde, Mangaldas Wagh, Sonu Gujar, Vishwajit Desale, Swamini Parkhe, Sonu Gharu, Yusuf Shaikh, Shoaib Ansari, Raju Mashal, Raju Chaudhari, Uzair Shaikh, Kalpesh Magar, Sanjay Netkar, Barkat Shah, Samad Shaikh, Suresh Jawral, Sajan Bagul, Vicky Deore यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.